नमस्कार सगळ्यांना. तर आता वाजलेले इथं सात सात वाजले असतील.
चावी आणि गाडीची.
गाडीच्या गाडीच्या डिकी.
हां, सात वाजलेत. हे निघालेत काम.
हा, सात वाजले. कामावर लांब चाललोय मित्रांनो, लांब.
बर,
सगळ्यांपासून लांब गेलेलं बरं.
लांब चालला आहे.
जसं माणसं आजकाल छळायला लागल्यात, घरी राहणं, तसंच व्हिडिओ मध्ये येणं, लय
तुमची गाडी ही एवढी लांब जाईल का?
लांब जायचं, लांब माणसात न राहायचं, माणसांपासून लांब जायचं, कुठेतरी निवांत एकांत आपलं काम भलं आपण भलं.
काय गाडीची अवस्था काय नाही.
तसं लोक छळतात मित्रांनो, त्यांना आपलं पटत नाही, त्यांना दुसऱ्याचं लय पटत.
हम्म हम्म. बर,
का चुकीचं बोलतोय मित्रांनो मी?
काय राहतंय का ग्राइंडर हे काय काय झालं?
गाडीचा तात्यावर गुततोय, गाडीने पण छळायचं ठरवलंय मित्रांनो. दिवस खराब झाला लागलेत माझं.
नाही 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 नाही, वस्तू नीटच वापरावं लागतात.
काय झालंय काय झालंय आता माझा दिवस खराब चालू झालेत, त्याच्यामुळं कसं ज्यांना मजा बघायची होती ना त्यांना म्हणा मजा बघा, आता माझा दिवस खराब होत चालले.
हं, हं. बरं जावा जा.
हा, कसं दिवसच खराब होणार दादा, काम होणार नाहीत माझी व्यवस्थित.
हं.
काय काय तुमच्या मनासारखं करा बघायचं.
गाडी काय चिवा मग?
काही नाही, काही नाही.
हं? चला घासा दात बीत, आंघोळ करा.
अरे घासलं की दात चहा पिलं की आताच.
ऐ शपथ, असं झालं. <laughs>
आणि इथं बोलत पण केलंय केलंय.
हम्म. घासले घासले दात हो का? ब्रश आहे, कोलगेट आहे, असू दे. चला या इकडं आंघोळ करायला. चहा झालाय, अजून बरंच काम आहे. चपाती भाजी बनवायची, अजून दळण घेऊन यायचंय लाकडीला जाऊन, आणि मग तिथून पुढे सुरुवात.
मम्मी, शापूची भाजी करायची
शापूचीच भाजी करायची, नीट करून ठेवली रात्री.
माझ्या.
भाजी तयार होत आली आहे शापूची. अनुष्का चिऊ इकडं आवरलं का?
हो, पेंट
हां,
पटाडा आता.
काय
Happy birthday to तुझा.
कुणाचा बड्डे? <laughs> येडी. असं द्या, चाललंय ह्यांचं इकडं आवरायचं. अनुष्का
काय?
त्याला त्याच्यावर त्याचीच पॅन्ट घालायची जीनची.
अगं तिला मळाली मळाली.
हा धुवून ठेवली या, दाखव बरं.
हो का? तर मळी
आणि स्विच करून दाखव मला. चल मळाली म्हणते. चल लवकर, चल ये इकडं.
नाही चल.
हा या की इकडं.
अगं खरंच मारली.
तुला घालायची नाही म्हणून काय म्हणली? का आवडत नाही त्याला ती पॅन्ट?
आवडते आवड.
अगे आई नको ना असो, पप्पा खवाळत्यात.
ठीक आहे.
तर तिला ती जीन्स पॅन्ट नाही आवडत, तिला ही असली आवडती. कसली पॅन्ट? चिव झंकी बंकी.
ठीक आहे मग मी पण घातली.
हां, सेम सेम घातली. माझी भाजी खाली लागायला लागली.
मी
असं द्या, अजून चपात्या करायच्या त्या इथं. केली अशी छानपैकी शापूची भाजी केली. बाय.
बाई.
चालले शाळेत. आज बुधवार आहे, त्याच्यामुळे रंगीत ड्रेस आहे.
अरे उद्या तर सुट्टी, परवा पण सुट्टी, परवा पण सुट्टी.
हो, सुट्टी म्हणल्यावर लय गुदगुल्या होत्यात तुला. उद्या पंचमीची सुट्टी, परवा नाही सुट्टी.
नाही होय.
नाही नाही ग.
आया.
सायकल कुठे? अन्नाचं ज्ञानाचं उरकलंय का काय? सव्वा दहा वाजलेले आहेत. चिऊची शाळा साडे दहाला भरती आणि अनुष्काची दहा पन्नासला भरती.
आणि माझी
तुझी साडे दहाला भरती, दहा तीसला.
आता किती आता किती वाजले?
आता वय पंधरा मिनिटं टाइम आहे अजून.
दहा तीस. मग थोड्या वेळाने दहा तीस. आणि किती उशीर झाला.
दोन बसले हो का, इकडे एक बसले, इकडे एक बसले,
चालली बाय तू
इकडे. त्याच्या चालल्यात चपात्या
चालली. चालल्यात माझ्या चपात्या झाल्या.
झाल्या, भाकरी अजून.
भाकरी करायच्या कुत्र्यालाही बसलेत की वाघ दारात तो हाताला पण त्यांना तीन चार आणि मग ह्यांना दो तीन आणि मला एक अर्धी झालं.
बापूंला आमच्या चपाती जमत नाही.
आणि चुलकान दुखतंय, आधी सरपणा जाणार आहे.
बोल हा
लय दुखतंय म्हणजे लय दुखतंय. किती बी उशीर लागतोय स्वयंपाकाला.
पावसात चालल्यात आत्यांच्या चपात्या.
झालं आता चपात्या झाल्या की झालं भाकरी करायच्या. आज थोडं वाज नाही रे आता.
पोळपुट आत्यांनी आमच्या किती मोठा आणलाय.
तुला बी एक आणायचं की.
नको एवढा मोठा आहे माझ्याकडे छोटा.
आणि उरकले का ग?
उरका की वाजलेत बरेच.
माझं उरकलंय, अन्नाचं उरकले.
डबाही भरला का?
अकरा वाजेपर्यंत नाही जात शाळेत आता.
जावा अण्णाला घ्यावा आणि जावा पटापटा.
कुठे आहे ते?
सायकल बघा नीट आहेत का, हवा भरा. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. चाललंय ज्याचं त्याचं काम अजून हाय.
चाललाय आपला स्वयंपाक, चपात्या, भाकरी, भाजी, कांद, काय एक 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 करीत राहायचं.
तुम्ही शापूचीच भाजी केली, मी शापूचीच भाजी केली.
केली कारलं बी केलंय की.
कारलं
कुणाला काय आवडत ते त्यांना कारलं आवडतं, अं, कुणाला भाजी आवडते, कुणाला काय आवडतं. आता जास्तच पाणी घेतलं, पाणीच नाही.
मोटरचं बघितलंच नाही अजून त्यांनी. पाणीचं लय अवघड आहे.
संदीप गेला. ते कुत्र्यांचं पीठ बाजरीचं मग नेलं तर बघलं त्यांनी परत ना दिलं पीठ त्या दिवशी त्यांना ज्वारीचेच केले आणि म्हणलं सगळ्यांना ज्वारीचे केले, मग त्यांचं पीठ म्हणलं होईल कुत्र्यांना.
त्यांना पण लागतात भाकरी रोजच्या दोन चार, संध्याकाळच्या चार, सकाळच्या दोन तीन.
चिया नाही, एकच टाइम टाकते.
एकच का?
सकाळचं टाकायचं ते संध्याकाळी तीस तो ते आलंच त्यांना.
बापू नाही तर.
आता बघ की भाकर नाही झाली होय माझ्या.